नमस्कार. पावसाळा किंवा हिवाळा असताना किंवा कुठलाही ऋतूमध्ये बदल झाला की अनेकांना सर्दी होते, खोकला होतो, सायनसचा त्रास होतो आणि यालाच अनेक जण म्हणतात ऍलर्जी होते. पण खरंच ही allergy वातावरणामुळे होते का आणि ती बरी होते का, हे दोन महत्त्वाचे प्रश्न. Arham ayurved चॅनलवर अनेक जणांनी या विषयावर व्हिडिओ बनवायचा आग्रह केलाय, म्हणूनच आजच्या व्हिडिओत आपण पाहूया की ज्याला आपण allergy म्हणतो किंवा श्वसनाचे असे विकार जे वारंवार होतात, सर्दी, खोकला, दमा, सायनस, यासाठी आयुर्वेदानुसार काही उपचार करता येतील का आणि असे विकार वारंवार होऊ नयेत म्हणून काही काळजी घेता येईल का आणि या विकारांमध्ये अशा कोणत्या चुका आहेत ज्या टाळायलाच हव्यात, असे कोणते पाच उपाय आहेत जे सर्वांनी करायलाच हवेत, या सगळ्यांविषयी आज आपण बोलणार आहोत. मी dr.smitabora स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं arham ayurved या आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आयुर्वेद, मॉडर्न रिसर्च आणि माझा प्रॅक्टिसचा अनुभव यांची सांगड घालून फक्त सायंटिफिक आणि प्रामाणिक अशीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा ध्यास मी आणि माझ्या टीमनं घेतलेला आहे. गेल्या अनेक वर्षांचा माझा प्रॅक्टिसमधला अनुभव आहे की ज्या पेशंट्सना, विशेषतः लहान मुलांना वारंवार सर्दी, खोकला होतो, दरवर्षी किंवा दर सीझनला ऍडमिट करण्याची वेळ येते, असे पेशंट सुद्धा आयुर्वेदाच्या योग्य उपचारांनी अगदी पूर्ण बरे होतात आणि काहीही खाल्लं, कुठलाही ऋतू असला तरी त्यांना सर्दी, खोकला, allergy होत नाहीत. म्हणूनच आयुर्वेद उपचार या तक्रारींसाठी शंभर टक्के प्रभावी आहेत हे अगदी नक्की. बरेचदा पेशंट ओपीडीत आले की आधी तक्रार सांगतात, मला allergy आहे किंवा वातावरण बदललं की मला त्रास होतो. तेव्हा मी त्यांना विचारते, वातावरण बदललं की घरातल्या सगळ्यांनाच त्रास होतो का, किंवा तुमच्या आजूबाजूला असणाऱ्या इतरांना असा त्रास होतो का? नाही ना. म्हणजेच दोष वातावरणाचा नाही तर तुमच्या शरीरातल्या बदललेल्या दोषस्थितीचा आहे. तिथे संतुलन असलं तर प्रतिकारशक्ती उत्तम राहते, श्वसन संस्था स्ट्रॉंग राहते आणि मग कुठल्याही वातावरणात असे विकार होत नाहीत. म्हणून लक्ष केवळ सर्दी तात्पुरती बरी करण्यापेक्षा किंवा वरवरचे इलाज करण्यापेक्षा तुमची इम्युनिटी स्ट्रॉंग करण्याकडे द्यायला हवं, हे महत्वाचं तत्व आधी लक्षात घ्या. आता अशा पाच चुका आपण पाहू ज्या अशा कफजन्य विकारांमध्ये टाळायच्या. सगळ्यात पहिली चूक म्हणजे उशिरा उठणं. आयुर्वेदानुसार सकाळी सहा ते दहा हा आहे कफदोषाचा काळ. म्हणून तुम्ही जर उशिरा उठत असाल त्यामुळे कफदोष आणखी प्रकोपित होतो आणि असे विकार वाढतात. म्हणून ज्यांना वारंवार सर्दी खोकला होतो, ज्यांना श्वसन संस्था स्ट्रॉंग हवी आहे, अशा सगळ्यांनी सकाळी सहा पूर्वी उठायचं.
आणि दुपारी किंवा संध्याकाळी जेवल्या जेवल्या तुम्ही जर लगेच झोपत असाल तर त्यामुळे सुद्धा शरीरात चिकटपणा किंवा आमदोष वाढतो. म्हणून दिवसा झोपू नये आणि सकाळी उशिरा उठू नये. दुसरी चूक आहे, बरेच जण करतात, अत्यंबुपानम. म्हणजे काय तर अतिरिक्त प्रमाणात किंवा अनावश्यक असताना, शरीराला गरज नसताना पिलेलं पाणी हे तुमच्या शरीरात काही ना काही दोष नक्की निर्माण करतं. जसं पावसाळ्यात किंवा पाणथळीच्या जागेत एक प्रकारची दलदल निर्माण होते ना, तसाच प्रकार शरीरात होतो जेव्हा तुम्ही अनावश्यक पाणी पिता. हे पाणी पचत नाही, त्यामुळे सूज येणं, सर्दी होणं, allergy, त्वचा विकार अशा वेगवेगळ्या तक्रारी होतात. म्हणून सकाळी थंड पाणी उपाशी पोटी पिऊ नये. दिवसभरातही तुमची गरज असेल तेवढंच पाणी प्या. तुम्हाला वारंवार सर्दी होत असेल तर आपण एक सोपा काढा पाहणार आहोतच, तो काढा तुम्ही सकाळी पिऊ शकता. आता तिसरी चूक म्हणजे रात्री खूप उशिरा जेवण करणं. मी अनेक व्हिडिओमध्ये वारंवार सांगत असते, तुम्हाला स्वस्थ राहायचं असेल तर सूर्यास्ताच्या शक्य तितक्या जवळ जेवायला हवं. तुम्ही जेवढे उशिरा जेवता तेवढे शरीरात काही ना काही दोष जमा होत जातात. शरीर ते बाहेर टाकायचा प्रयत्न करत असतं. मग कोणाचं वजन वाढतं, कोणाचं कोलेस्ट्रॉल वाढतं, कोणाची शुगर वाढते, तर कोणाचा कफ वाढतो आणि मग होतात श्वसनाचे विकार. आणखी एक साधारणपणे सगळेजण करतात ती चूक म्हणजे सर्दी असताना पाण्याची वाफ घेणं. कधीही सर्दी, नाक गळत असताना किंवा सायनस असताना पाण्याची वाफ घेऊ नये, कारण वाफेचे जे ड्रॉपलेट्स असतात पुन्हा नाकात किंवा शरीरात जाऊन ओलसरपणा निर्माण करतात. त्यामुळेच वाफ घ्यायची असेल तर धूपन करायचं. म्हणजे काय तर गरम तव्यावर ओवा, लवंग किंवा बाजरीचं पीठ हे टाकून त्याची वाफ घ्यायची किंवा नुसतं कोरडं कापड तव्यावर गरम करून त्यानं शेकायचं. आपलं Arham Ayurvedचं हे धूपन चूर्ण पण उपलब्ध आहे. त्यात वावडिंग आहे, सुंठ आहे, लवंग आहेत, अशी कफ वातनाशक औषध आहेत आणि त्याचा वासही फार सुंदर येतो. पावसाळ्यात सर्दी असो किंवा नसो, इन्फेक्शन्स, बॅक्टेरिया दूर ठेवण्यासाठी तुम्ही घरामध्ये सकाळ संध्याकाळ याचं धूपन करू शकता. पणतीमध्ये किंवा धूपन पात्रात निखारे घ्या आणि तेही नसेल तर तवा गरम करून त्यावर हे धूपन चूर्ण टाकून ठेवावं. याचा वास तर सुंदर येतोच, पण वातावरणही शुद्ध होतं. पाचवी चूक म्हणजे मनानच ओटीसी म्हणजे काय, ओव्हर the counter अशी औषधं नेहमी घेत राहणं. झाली सर्दी की घे गोळी. पण ही जी अँटीहिस्टॅमिनिक किंवा अँटी ॲलर्जिक औषधं असतात त्यांचा परिणाम तात्पुरता असतो. काही काळानं विकार पुन्हा उद्भवतो आणि पूर्वीपेक्षा जास्त प्रमाणात. म्हणून मनानं कधीच कुठलीच औषधं घेऊ नयेत. सर्दी किंवा तत्सम विकार अँटीबायोटिक्सनं, अँटी ॲलर्जिक औषधांनी कधीच बरे होत नाहीत. त्यासाठी आतूनच श्वसन संस्था स्ट्रॉंग करायला हवी.
तर या झाल्या कॉमनली केल्या जाणाऱ्या पाच चुका ज्यामुळे कफ वाढतो, शरीरातला चिकटपणा, ओलसरपणा वाढतो, त्यामुळे श्वसन संस्थेचे वेगवेगळे विकार होतात, सर्दी, खोकला, दमा, सायनस असे. तुम्ही डॉक्टरांकडे जाता तेव्हा डॉक्टरांना एवढा वेळ नसतो की तुम्हाला पथ्य, अपथ्य किंवा अशा कॉमन चुका समजावून सांगण्यासाठी. मग करायचं काय? सोपं आहे की आपला Arham Ayurved चॅनल सबस्क्राईब करायचं, कारण एक अनुभवी डॉक्टर म्हणून तुमच्यापर्यंत खराखुरा आयुर्वेद पोहोचवण्याचा हा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. उद्देश असा आहे की भारताचा हा वारसा सगळ्यांना मिळावा, त्या योगानं सगळ्यांचं आरोग्य उत्तम राहावं हाच. लवकरच आपल्या चॅनलचे दोन लाख सबस्क्रायबर्स पूर्ण होत आहेत, त्यात तुम्ही पण आहात ना? नसाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर आता या विकारांमध्ये अशा पाच गोष्टी किंवा उपाय पण आपण पाहू ज्यामुळे त्रास कमी होईल आणि अशा विकारांना प्रतिबंध होईल, इम्युनिटी वाढेल. पहिला उपाय एक सोपा औषधी काढा आहे. जेव्हा नाक गळतंय, शिंका येत आहेत, अशा वेळी हा काढा तुम्ही घरी बनवून घेऊ शकता. यासाठी आपल्याला लागणार आहेत ती औषधं तुम्ही तुमच्या घरी बाल्कनी गार्डनमध्ये अवश्य लावू शकता. त्याचीही माहिती आपण या व्हिडिओमध्ये आधीच पाहिलेली आहे. या काढ्यामध्ये आपल्याला लागणार आहेत पाच सहा तुळशीची पानं, थोडा गवती चहा, एक विड्याचं म्हणजे नागवेलीचं पान, जर तुम्हाला मिळाला तर गुळवेलीच्या खोडाचा एक छोटा तुकडा, एक विलायची आणि थोडीशी दालचिनी. ही सगळी औषधं दोन कप पाण्यात उकळून एक कप उरवावं. गरज असेल तर तुम्ही थोडा गूळ किंवा खडीसाखर घालू शकता. सकाळी उपाशीपोटी तुम्ही हा काढा घेतला तर एकूणच शरीरातला किंवा श्वसन संस्थेतला ओलसरपणा, चिकटपणा कमी व्हायला मदत होते. अग्निदीपन, पाचन करणारा हा काढा आहे. पण यामध्ये आपण खूप उष्ण तीक्ष्ण औषधं टाकलेली नाहीत, जसं लवंग आहे किंवा मिरी आहे, कारण खूप दिवस अशी औषधं घेतली तर उष्णता वाढते. आपण आत्ता जे इन्ग्रेडियंट्स पाहिले ना ते तुमची पित्त प्रकृती असली तरी तुम्हाला चालतील अशीच आहेत. ज्यांना वारंवार पित्त होतं त्या लोकांनी या काढ्यामध्ये थोड्या काळ्या मनुका ऍड कराव्या आणि काढा पिल्यानंतर या मनुकाही खाऊन घ्याव्या. यामुळे वात, पित्त, कफ सगळेच दोष कमी व्हायला मदत होते. आपला दुसरा उपाय आहे तो आहे अमृतधारा. हे नावाप्रमाणे अमृता समान असलेलं औषध आहे. अतिशय सिंपल आहे पण तितकंच इफेक्टिव्ह आहे. गेल्या अनेक वर्षांपासून मी बऱ्याच विकारांमध्ये हे औषध वापरते आणि मी स्वतः हे औषध बनवते आणि त्याचे रिझल्ट अप्रतिम आहेत. फार सोपे असे तीनच इन्ग्रेडियंट याच्यामध्ये आहेत. भीमसेनी, शुद्ध कापूर, ओवासत्व आणि मेंथॉल किंवा पुदिना सत्व. हे इतकं उपयोगी आहे की सर्दीमुळे नाक गळत असेल, डोकं दुखत असेल तर नुसता याचा वास घेतला तरी तुम्हाला लगेच मोकळेपणानं श्वास घेता येईल. अगदी जी लहान मुलं असतात त्यांनाही तुम्ही याचा वास देऊ शकता किंवा त्यांच्या कपड्यांवर एक एक थेंब अमृतधारा लावून ठेवून म्हणजे ठेवून द्यायचं तसंच.
पावसाळ्याच्या दिवसात तर प्रिव्हेंटिव्ह म्हणून हे औषध प्रत्येकाच्या घरात अवश्य असायला हवं. त्याचे इतरही अनेक उपयोग आहेत, तर त्या संदर्भात पुन्हा एखाद्या व्हिडिओत सविस्तर माहिती मी सांगणार आहे. आपलं तिसरं औषध आहे सुंठ आणि हळद यांचं मिश्रण किंवा कॉम्बिनेशन. सर्दी होऊच नये किंवा सर्दी कफ झाला असेल तर तो बरा व्हावा म्हणून समप्रमाणात सुंठ आणि हळद एकत्र करावी. त्यामध्ये थोडा गूळ घालून त्याच्या गोळ्या करून ठेवायच्या. रोज सकाळी उपाशीपोटी साधारण शेंगदाण्याच्या आकाराची एक छोटी गोळी तुम्ही गरम पाण्याबरोबर घेतली तर अग्निदीपन, पाचन असे फायदे होतात. त्याचबरोबर रसायन उपयोग होतो, अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी शरीराला मिळते आणि इम्युनिटी खूप वाढते. ही दोन्ही औषधं खूपच महान आहेत. त्यांचे गुण फायदे इतके आहेत की त्यावर आपण अगदी सेपरेट व्हिडिओ बनवूया. पण पावसाळा हिवाळा असताना सर्वांनी ही गोळी रोज सकाळी घ्यायला काहीच हरकत नाही. किंवा आपण सुरुवातीला जो काढा पाहिला ना त्यामध्येच तुम्ही सुंठ आणि हळद ऍड करू शकता. जर लहान मुलांना दूध द्यायचं असेल किंवा दुधाच्या कुठल्याही पदार्थानं तुम्हाला सर्दी कफ होत असेल तर त्यामध्ये सुंठ हळद अवश्य हवी. शक्यतो म्हशीचं दूध टाळावं. गाईच्या दुधामध्ये सुद्धा सुंठ हळद टाकून उकळून नंतरच दूध किंवा दुधाचे पदार्थ घ्यावे, म्हणजे शरीरात कफ किंवा ओलसरपणा निर्माण होत नाही. आपलं चौथं औषध आहे ते आहे च्यवनप्राश, सर्वोत्तम रसायन. जे प्रेक्षक खूप दिवसांपासून हे चॅनल पाहतात त्यांना माहिती आहे की मी गेल्या पंचवीस तीस वर्षांपासून स्वतः च्यवनप्राश बनवते. तो खूप टेस्टी असतो, खूपच इफेक्टिव्ह असतो आणि याचा अनुभव तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी घेतलेला आहे. त्याविषयी खूप जण कमेंट्समध्ये लिहित असतात. तुम्ही आमचा च्यवनप्राश ट्राय केला असेल किंवा मागवला असेल, त्याचा अनुभव घेतला असेल तर त्याविषयी कमेंट्समध्ये नक्की लिहा. मी एक प्रौढी म्हणून नाही पण अभिमानानं खात्रीनं सांगू शकते की Arham Ayurvedचा मी बनवलेला च्यवनप्राश बेस्ट आहे हे नक्की. कारण फक्त टॉनिक म्हणून नाही तर औषध म्हणून खूप काटेकोरपणे आम्ही हा च्यवनप्राश बनवतो, त्यासाठी खूप मेहनत घेतो आणि तेवढे सुंदर रिझल्ट मिळतात. यात आवळा तर आहेच, शिवाय श्वसन संस्थेसाठी सगळ्यात बेस्ट टॉनिक आहे. इम्युनिटी वाढवण्यासाठी, allergy कमी करण्यासाठी च्यवनप्राश खूप महत्वाचा आहे. केसांसाठी, डोळ्यांसाठी, इम्युनिटीसाठी, तरुण राहण्यासाठी, एनर्जीसाठी असे याचे असंख्य फायदे आहेत. मी तर या औषधाची अगदी फॅन आहे. पण ज्यांना सर्दी खोकला खूपदा होतो त्यांनी रोज किमान तीन महिने च्यवनप्राश खाऊनच बघा, तुम्ही त्याचे फॅन नक्की व्हाल. अगदी दीड दोन वर्षांच्या मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांनी हा च्यवनप्राश रोज घ्यायला हवा. ऑर्डर करायची आहे का? तुमच्याकडे हा व्हॉट्सअप नंबर आहेच, मग आजच ऑर्डर करा आणि याचा अनुभव नक्की घेऊन पहा.
पाचवं औषध म्हणजे एक प्रकारचा उपाय किंवा Treatment आहे. आयुर्वेदानुसार श्वसन विकारांसाठी सगळ्यात महत्वाची Treatment म्हणजे नस्य, म्हणजे नाकात औषधी तेल किंवा तूप टाकणे. नासाही शिरसो द्वारम म्हणजे शिरोभागातल्या सगळ्या इंद्रियांचं पोषण करण्यासाठी किंवा शोधन, शुद्धी करण्यासाठी उत्तम मार्ग म्हणजे नाकाद्वारे दिलेलं औषध. यासाठी घरी बनवलेलं तूप, तिळाचं तेल किंवा अणुतेल यासारखी औषधी तेल तुम्ही नियमितपणे वापरू शकता, ज्यामुळे श्वसन संस्था स्ट्रॉंग होते, शिरोभागातल्या सगळ्या इंद्रियांचं पोषण होतं, स्मरणशक्ती वाढते, चेहरा उजळतो, केसांना डोळ्यांना फायदा होतो. म्हणून नस्य रोज करण्याचा एक उपक्रम आहे. ज्यांना सर्दी खोकला असे विकार होतात ना, सायनस होतं, त्यांनी तर आवर्जून नस्य करायला हवं. आता श्वसन संस्थेची स्ट्रेंथ वाढवण्यासाठी कोणत्या चुका टाळायच्या, कोणते आणि कोणते पाच सोपे उपाय करायचे हे दोन्ही आपण पाहिले. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाची टीप आहे म्हणजे प्राणायाम करणं, तेही रोज करणं, नियमित करणं. प्राणायामाचे असंख्य प्रकार आहेत. उन्हाळ्यातले वेगळे, हिवाळ्यातले वेगळे, तुमच्या पचन संस्थेसाठी वेगळे, श्वसन संस्थेसाठी वेगळे, असे असंख्य प्रकार यामध्ये असतात. यातले कपालभाती, उज्जाई हे सर्दी सायनससाठी खूप उपयुक्त आहेत. ते शिकून घ्या आणि नियमितपणे रोज करा. त्यामुळे इम्युनिटी वाढते आणि जे बदललेलं वातावरण आहे किंवा बदललेलं खाणं पिणं आहे त्याचा त्रास तुम्हाला होणारच नाही. आजार बरा व्हावा याबरोबरच पुन्हा पुन्हा होऊ नये असं वाटत असेल तर प्राणायाम रोज करायलाच हवेत. तर आज आपण अशा पाच चुका पाहिल्या ज्या श्वसन संस्था वीक करतात, कमजोर करतात किंवा असे आजार उत्पन्न करतात. त्या कोणत्या? उशिरा उठणे किंवा दिवसा झोपणे, अत्यंबुपानम म्हणजे अतिरिक्त प्रमाणात पाणी पिणे, रात्री उशिरा जेवणे, सर्दी असताना पाण्याची वाफ घेणे आणि पाचवी चूक म्हणजे मनानच सर्दी किंवा allergy, सायनस कमी करणारी औषधं घेत राहणे. आणि आता पाच उपाय जे आपण पाहिले जे प्राथमिक अवस्थेत आपण सर्दी खोकल्यासाठी वापरू शकतो. पहिला आहे काढा, ज्यामध्ये कफ कमी करणारी सोपी औषध आहेत. दुसरा उपचार आहे अमृतधारा, तिसरा उपचार आहे च्यवनप्राश, चौथा हळद आणि सुंठ आणि पाचवं म्हणजे नस्य. तर पाच चुका टाळून आणि हे पाच उपाय करून याचबरोबर योग्य प्राणायाम, योग्य जीवनशैली यांचा अंतर्भाव केला तर allergy छूमंतर होईल हे अगदी नक्की. ज्यांना ज्यांना वारंवार सर्दी, सायनस असा त्रास होतो किंवा ज्यांच्या घरात लहान मुलं आहेत अशा सगळ्यांना ही माहिती नक्की पाठवा, कारण खूप लहान मुलं, वृद्ध यांची इम्युनिटी थोडी कमी असते. वातावरण बदललं की त्यांना लवकर इन्फेक्शन्स होतात. ती होऊच नयेत म्हणून आपले आजचे उपाय नक्की करून पाहायला हवेत.
आपलं Arham ayurved चॅनल दिवसेंदिवस लोकप्रिय होते. अनेक प्रेक्षक कमेंट्समध्ये हे कळवत आहेत आणि अनेकदा प्रश्नही विचारतात. काही निवडक प्रश्नांची उत्तरं यापुढे आपण प्रत्येक व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. तर आजचा प्रश्न आहे प्रतिभा जावरे यांचा की त्रिफळा चूर्ण कधी आणि कसं घ्यायला हवं. तुम्हाला अपचन किंवा कॉन्स्टिपेशनसाठी त्रिफळा चूर्ण घ्यायचं असेल तर रात्री झोपण्यापूर्वी एक चमचा चूर्ण गरम पाण्याबरोबर घ्या. जर शरीरात फारच कोरडेपणा असेल, वात वाढलेला असेल तर तुम्ही एक कप गरम पाण्यात दोन चमचे घरचं तूप टाकून त्याबरोबर हे चूर्ण घेऊ शकता. आणि तुम्हाला डोळ्यांसाठी, केसांसाठी किंवा वार्धक्य दूर राहण्यासाठी म्हणून त्रिफळा चूर्ण घ्यायचं असेल तर ते रसायन काळी घ्यायला हवं, म्हणजेच सकाळी उपाशीपोटी. आवडली ना आजची माहिती? मग कमेंट्समध्ये तसं नक्की कळवा आणि तुमचे प्रश्न विचारताना तुमचं नाव लिहायला विसरू नका. काही निवडक प्रश्नांची उत्तरं यापुढे प्रत्येक व्हिडिओत आपण पाहणार आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.